bajarang sonawane यांनी देशमुखांच्या हत्येप्रकरणात काही प्रश्न उपस्थित केलेत. देशमुखांच्या अपहरणासाठी कुणाची स्विफ्ट गाडी वापरली असा सवाल खासदार bajarang sonawane जे बीडचे खासदार आहेत त्यांनी उपस्थित केलाय. मुख्य आरोपींना मदत करणाऱ्यांना सह आरोपी करा, bajarang sonawanenनी ही मागणी केली. हत्याकांडातील आरोपींना चाळीस ते पन्नास जणांनी मदत केली आहे. bajarang sonawanenनी हा दावा केलाय, आरोप केलाय. santosh deshmukh हत्येचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. दरम्यान एक स्विफ्ट गाडी आणि एक स्कॉर्पिओ गाडी अशा दोन गाड्यांचा वापर santosh deshmukh यांच्या अपहरणावेळी करण्यात आला होता. त्यापैकी स्विफ्ट गाडी कोणाची असा सवाल सोनवणेंनी विचारला.
जो खटला आहे तो फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे. याच्यासाठी जो वकील आहे तो माझी प्रत्येक वेळेस वारंवार मागणी आहे. उज्ज्वल निकम साहेब जर नाही म्हणत असले किंवा त्यांचा होकार येत नसेल लवकर तर आमचं म्हणणं आहे की आम्ही विनंती करू, पण सतीश माने शिंदे या वकिलांना याच्यात घेतलं पाहिजे. कुटुंबाची मागणी आहे, माझी नाही आहे आणि कुटुंबाने मला सांगितलेलं म्हणून मी कुटुंबाच्या वतीनं पण बोलतोय, कुटुंबाची पण मागणी आहे. आणि सरकार असेल, पोलीस असेल, यांना माझी विनंती आहे की तुम्ही आमच्या राजकीय मंडळी असेल किंवा समाजातले जे काही घटक असेल त्यांचं किती ऐकायचं हा तुमचा भाग आहे. आमचं सूचना करणं काम आहे, आम्हाला आमच्याकडे जे इनपुट येतात ते सांगणं काम आहे. त्याच्यामधली स्विफ्ट गाडी कुणाची होती, कारण आपण स्कॉर्पिओ गाडीवर त्यांनी पोलिसांनी फोकस केला. स्विफ्ट गाडी कुणाची होती, ती कोण मालक आहे, त्याचा ड्रायव्हर कोण आहे, तो कुठं होता, दिली कशी, त्याच्यावर चालवाय कोण, त्याच्यात कोण कोण होतं, हा एक विषय आहे. निकाल बा अकरा तारखेला गुन्हा झाला तेव्हापासून एकतीस तारखेपर्यंत कुठं कुठं होते, कुणाकुणाच्या घरी थांबले, कुठल्या दवाखान्यात थांबले, त्यांना कुणी मदत केली, त्यांना कुणी गाड्या पुरवल्या, त्यांना काय केलं, हे सर्व सुद्धा सहआरोपी झाले पाहिजेत. ही आमची मागणी पहिल्या दिवसापासून आहे. माझ्या केज तालुक्यात आणि परिसर धारूर याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ चाळीस पन्नास लोक ह्याच्यामध्ये सगळे इन्व्हॉल्व असतील. पोलीस यंत्रणांनी गतीनं काम केलं पाहिजे, ही एक मागणी.